कल्याण विभाग आणि आरोग्य विभागाच्या वतीने ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनांची वारी आणि ह्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आम्हा सगळ्यांचे दीनदलितांचे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी या सर्वांचे कैवारी, या विदर्भाचे आणि आपल्या नागपूर जिल्ह्याचे जाणते राजे सन्माननीय सुनीलजी केदार साहेब, आमच्या ज्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण मागील लोकसभेमध्ये ज्यांना बहुसंख्य मताने निवडून दिलं असे आपल्या सगळ्यांचे आवडते खासदार सन्माननीय श्यामबाबू बर्वे साहेब, ज्यांनी आपल्या ह्या जिल्हा परिषदेचं सक्षम असं नेतृत्व या 2.5 वर्षामध्ये ज्या जनसामान्य शेतकरी, कामगार, कष्टकरी यांच्यावर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून समस्या सोडवण्याचं काम केलं अशा आमच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सौ मुक्ताताई कोकटे, जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या उपाध्यक्ष आणि ज्यांच्याकडे आरोग्य विभाग आहे अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कुमारी कुंदाताई राऊत, आपल्या जिल्हा परिषदेचे ज्यांच्या ह्या विभागाचा कार्यक्रम इथे होतो असे माझे मित्र, आमचे सहकारी सुटे साहेब, शिक्षण विभागाचे सभापती सन्माननीय राजूभाऊ कुसुंबे, आम्हा सगळ्या इथे बसलेल्या महिला भगिनींना जास्तीत जास्त लाभ देण्याचं काम ज्या विभागाकडून होते अशा महिला व बालकल्याण विभागाच्या सभापती सौ अवंतिकाताई लेकुरवाळ, या जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य उज्ज्वलाताई बोडारे, या आपल्या क्षेत्राचे ज्यांनी नेतृत्व केलं असे आपल्या सगळ्यांचे आवडते सन्माननीय माजी आमदार गोडमारे साहेब, आपल्या तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती कावळेताई, जिल्हा परिषदेचे सदस्य दिनेशजी बंग, सर्व सन्माननीय मंच, कारण की कसं आहे, मंचावर फार मोठ्या संख्येने सगळे बसल्यामुळे पुन्हा सगळ्यांचं नाव घेता येणार नाही. कार्यक्रम आपला हा ऑलरेडी उशिरा होतो आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना एक 2-2 मिनिटाची संधी मिळालेली आहे. आपण बघतो आहे ज्यांच्या नेतृत्वामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेवरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाविकास आघाडीची सत्ता आली आणि ह्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य गोर गरीब गरजू दलित वंचित समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करून ह्या योजना प्रत्येक माणसापर्यंत जाते किंवा नाही जाते याचे कटाक्षाने लक्ष देऊन काम करणारे आमचे सुनीलजी केदार साहेब, ज्यांच्यामुळे आपण हा कार्यक्रम घेतो. हा कार्यक्रम हा फक्त काही हिंगणा विधानसभेमध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यक्रम. एकीकडे आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये फार त्रास होतो आहे. मागील 2.5 वर्षामध्ये आम्हाला त्रास नव्हता, कारण की साहेब स्वतः आपले मंत्री होते. त्यावेळेस अफाट असे कामं, विकासाची खऱ्या अर्थाने गंगा, ज्या ज्या विभागाच्या ज्या ज्या योजना त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याकरता म्हणून ज्यांनी काम केलं असे आपले केदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही इथे काम करतो आहे. जिल्हा परिषदेच्या ह्या 2.5 वर्षामध्ये हे महायुतीचं सरकार आलं. ह्या सरकारमध्ये ह्या महायुतीच्या काळामध्ये आमच्या जिल्हा परिषदेवर फार मोठ्या प्रकारे अन्याय होत आहे. साधा निधी सुद्धा आमच्या जिल्हा परिषदेला दिला जात नाही. परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलं की काही घाबरायचं नाही, जरी आपल्याला पैसा या जिल्हा परिषदेला मिळत नसेल तरी मात्र आपल्या हक्काचा हा आपल्याला मिळणारा निधी, त्या निधीतून आपण सगळ्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आपण सगळ्यांनी या केलं पाहिजे. आणि आज आपण बघतो आपण इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालो. साहेब, आपल्या इथे आता आपण रोगनिदान शिबिर घेतलं. आम्हाला एक या तालुका विधानसभेमध्ये एक म्हणजे फार मोठी हे आहे की शोकांतिका आहे की ह्या हिंगण्यामध्ये 4-4 हॉस्पिटल आम्हाला लागले. एक लता मंगेशकर आहे, एक शालिनीताई मेघे आहे, आपला ग्रामीण रुग्णालय आहे, पंचायत समितीचा आपल्याला PSC आहे, त्यानंतर एम सारखा मोठा दवाखाना आपल्या इथे आहे. परंतु तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक या रोगनिदान शिबिराचा फायदा घेण्याचं काम घेऊन राहिले. याचाच अर्थ असा आहे की ज्या हॉस्पिटलवर ज्यांनी मोठमोठे प्रस्थ आपल्या ह्या परिसरामध्ये करून ठेवलं त्यांच्याकडनं कुठेही गोरगरीब वर्गापर्यंत ती योजना पोहोचत नाही आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने प्रत्येक घटक हा इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेला आहे. याची आपण खऱ्या अर्थाने आज जे आपण शिबिर लावलेलं आहे, प्रत्येक पेंडॉलमध्ये प्रत्येक विभागाचे हे सगळे लागले स्टॉल लागलेले आहेत. आम्ही प्रत्येक स्टॉलला आम्ही साहेब भेट दिली, प्रत्येक स्टॉलवर अफाट अशी गर्दी आहे. सगळ्यांनी आपापल्या समस्या आणि माहिती घेऊन घेतली आहे आणि त्या माहितीच्या आधारे त्या सगळ्यांना, माझे इथे सगळे अधिकारी बसलेले आहेत, माझी त्यांना एक विनंती राहील की जे लोक आपल्याकडे नोंद करून राहिलेले आहेत, जे आपली संकल्पना साहेबांनी मांडलेली आहे तिला जर खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप द्यायचं असेल तर अधिकारी वर्गाने इथे जी नोंद घेतल्या जात आहे ते काम आपण पूर्णपणे लक्ष घालून त्या योजनेचा फायदा खऱ्या अर्थाने त्यांना पोहोचवण्याचं काम सर्व अधिकाऱ्यांनी करावं.
आपण तालुक्यामध्ये आपले BDO साहेब आहेत, कटाक्षाने लक्ष देऊन सगळं काम व्यवस्थित करत असतात, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. एवढा मोठा चांगला सुंदर असा कार्यक्रम आपल्या इथे आयोजित केलेला आहे. वेळ कमी आहे, 10-11 वाजताचा कार्यक्रम होता, पर उशीर झाला, 1-1:30 वाजला आहे. सगळ्यांना जेवणाची घाई आहे, कारण की बिचारे 10 ते 9 वाजेपासून सगळे आलेले आहेत आणि उपाशी आहे, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही. आपण सगळे इथे आलात, साहेबांच्या नेतृत्वावर आपण सगळ्यांनी असाच विश्वास कायम ठेवावा. त्यांनी दिलेला शब्द हा खरा असतो आणि त्या खऱ्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ताकदीनिशी उभं राहू. हा कार्यक्रम संपल्यानंतर गावागावामध्ये जे काही या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम सुरू आहे, ह्या योजनेचा संपूर्णपणे आपण शेवटच्या घटकापर्यंत ही योजना पोहोचवण्याकरता सर्वसामान्य जनतेने सुद्धा आपण प्रयत्न करून या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काम करून घेण्यासंदर्भात आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. त्यासाठी तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, केव्हाही बोलू, आम्ही राहू. एवढंच मी आजच्या प्रसंगी बोलतो, आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.